तर इथे बघू शकता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. तर आता आपण हिरवी मिरची पण टाकून घ्यायची. दोन चार इथे हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत कापून. कापून टाकलेल्या हिरव्या मिरचीने छान अशी आपले भाजीला चव येते. त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्यामुळे मी इथे दोन चार हिरव्या मिरच्या अशा कापून टाकलेल्या आहेत. इथे बघू शकता आपण आता कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे फोडणीमध्ये, त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याने एकदम छान अशी चव येते भाजीला, त्याच्यामुळे कढीपत्ता पण टाकायचा आहे. आणि ही भाजी एकदम कमी साहित्यामध्ये होते, जास्त काही लागत नाही आणि छान लागते. बघू शकता कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आपला छान असा परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण टमाटे टाकून घ्यायचे आहे. एक मिरची, एक मोठा टमाटा इथे बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याला पण असं छान फोडणीत परतून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. इथे बघू शकता कोथिंबीर पण आता आपण आपले टमाटे परतून झालेले आहेत, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर पण छान अशी परतून घ्यायची फोडणीमध्ये. कोथिंबीरने पण आपल्या भाजीला एकदम छान असा स्वाद येतो, छान लागते, चविष्ट लागते भाजी. तर चला कमी गॅस करून आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी पाऊण चमचा हळद टाकते, एक चमचा इथे लाल तिखट टाकते आणि इथे दीड चमचा मी अंबारी मसाला टाकते. दीड चमचा अंबारी मसाला टाकून घ्यायचा आहे. धना पावडर अर्धा चमचा, धना पावडर टाकायची अर्धा चमचा. तर अशी छान आपली भाजी तयार होते. हे छान सगळं साहित्य फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आता थोडं तेल सुटण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं. तर इथे बघू शकता इथे आपले सगळे मसाले आणि कांदा, टमाटर वगैरे सगळं छान असं परतून झालेलं आहे. तर आता ह्या फोडणीमध्येच आपण हे मटकी टाकून घ्यायची. तर आता इथे बघू शकता मटकी आपण पूर्ण टाकून घेतलेली आहे आणि आता याला छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची हे अशा पद्धतीने.
तर इथे बघू शकता छान असं आपण आता याला परतून घेतलेले आहे. इथे आवश्यकतेनुसार आता आपण शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ ठेवायची त्याप्रमाणे. तर चला इथे मी आता थोडं पाणी टाकून घेते. हे शिजायला पण पाहिजे. तर एक एक तांब्याभर पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायची. आता वरून आपण थोडी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची, शिजून घ्यायची या मटकीला. तर अशी भा अशी छान भाजी आपली तयार होते. तर ही भाजी कमी साहित्यामध्येच तयार होते आणि झटपट होते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यानुसार मीठ टाकून घ्यायचे. तर इथे बघू शकता आता आपण याच्यामध्ये अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी साधारण इथे आता एक चमचा मीठ टाकते आणि मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण भाजीमध्ये. आणि याला छान असं पंधरा वीस मिनटं असं छान शिजून घ्यायचं आहे. पूर्ण मटकी आपली शिजली पाहिजे त्याच्यामध्ये. आणि त्याचा मग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.